नमस्कार मित्रांनो, खरं तर दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदी देशाचे पहिल्यांदा पंतप्रधान बनले. ज्या नरेंद्र मोदींना अमेरिकेतील दरवाजे बंद होते, युरोपातील कित्येक देशांचे व्हिसा त्यांना नाकारल्या जात होते, ते नरेंद्र मोदी अचानक सगळ्या जगासाठी एकदम चांगले बनले आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये नरेंद्र मोदी देश विदेशामध्ये फिरू लागले. देश विदेशामध्ये फिरत असताना नरेंद्र मोदींना म्हणजेच भारताच्या पंतप्रधानांना जो भाव दिला जातोय त्यामुळे विरोधी पक्षांचा देखील तिळपापड व्हायला लागला. पण नरेंद्र मोदींना इतकी व्हॅल्यू का दिल्या जात असेल बरं? अगदी ओबामा असतील, ट्रम्प असतील, सध्या झेलेन्स्की असतील, पुतीन असतील, हे सगळेजण मोदी भाऊ मोदी भाऊ का करत असतील बरं? तर त्याचंच कारण आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. नेमकं नरेंद्र मोदींना देशभरामध्येच नव्हे तर जगभरातील सगळ्या देशांमध्ये एवढा भाव का दिला जातो? तर सुरू करूया मित्रांनो. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, दोन हजार चौदाला नरेंद्र मोदी पहिल्यांदा देशाचे पंतप्रधान बनले आणि त्यानंतर सुरू झाले त्यांचे विदेश दौरे. विदेश दौऱ्यामध्ये गेल्यानंतर काही प्रोटोकॉल बाजूला सारत वेगवेगळ्या आंतरराष्ट्रीय नेत्यांची गळाभेट घेणे, त्यांची पाठ थोपटणे, त्यांना माय फ्रेंड म्हणणे, या सगळ्या गोष्टी भारताने बघितल्या. सुरुवातीच्या काळामध्ये त्यातल्या काही गोष्टींवरती टीका झाली. नंतर तर नरेंद्र मोदींच्या फॉरेन टूरच्या खर्चाचा हिशोबही लोक लावायला लागली. आणि या सगळ्या गोष्टी घडत असताना एक गोष्ट सगळ्यात भारी घडत होती, ती म्हणजे देश विदेशामध्ये नरेंद्र मोदींना दिला जाणारा भाव. आता विरोधी पक्षांच्या पोटामध्ये यामुळे दुखणं हे अगदी स्वाभाविक आहे, परंतु नेमका एवढा भाव का देत असतील? तर मित्रांनो, भारत देश अजून जनगणना झालेली नाहीये, परंतु आजच्या परिस्थितीत तरी एकशे चाळीस कोटी जनतेचा हा देश आहे हे नरेंद्र मोदी जगाला वारंवार सांगत असतात आणि याच वाक्यामध्ये सगळं काही दडलेलं आहे. मित्रांनो, कुठल्याही देशाला जर स्वतःची अर्थव्यवस्था जर चालवायची असेल तर त्यासाठी सगळ्यात इम्पॉर्टंट असतो तो म्हणजे व्यापार. आणि जगभरामध्ये कुठल्याही व्यापारासाठी सगळ्यात मोठे ग्राहक जर कुठे असतील तर ते आहे भारत देशामध्ये. साध्या मोबाईल पासून तर वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक्स गॅझेट पर्यंत जगातलं सगळ्यात मोठं मार्केट जर कोणतं असेल तर ते भारत देश आहे. फार्मास्युटिकल्ससाठी जगातलं सगळ्यात जास्त गोळ्या खाणारं मार्केट जर कोणतं असेल तर ते भारत आहे. आणि त्यामुळे जगभरातल्या सगळ्या देशांच्या व्यापारासाठी जर सगळ्यात मोठं मार्केट जर कोणतं असेल तर ते एकशे चाळीस कोटी जनतेचं भारत देश आहे. आणि मग साहजिकच आहे, सध्या सगळे देश हे व्यापारी विचार जास्त करतात. देशाची अस्मिता वगैरे या सगळ्या गोष्टी किती खऱ्या असल्या तरी सुद्धा प्रत्येक देशाला व्यापाराची गरज आहे, कारण त्यांचा देश तेव्हाच टिकेल जेव्हा त्यांच्याकडे फॉरेन एक्सचेंज असेल, परकीय पैसा असेल तरच कुठलाही देश टिकतो. आणि हा परकीय पैसा जर कमवायचा असेल तर भारत ही जगातली सगळ्यात मोठी बाजारपेठ म्हणून उपलब्ध आहे. ग्लोबलायझेशन झालं, जागतिक व्यापार वाढला, वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनच्या कायद्यांमुळे कुठल्याही देशाला वेगवेगळ्या देशांमध्ये व्यापार करण्याच्या संधी निर्माण झाल्या आणि त्यामुळे हा व्यापार जर आपल्याला वाढवायचा असेल तर सगळ्यात स्ट्रॉंग रिलेशन आपल्याला जपावं लागेल ते भारतासोबत. आणि म्हणून नरेंद्र मोदी हे जगासाठी अत्यंत महत्वाचे आणि प्रभावी नेते ठरतात. एक छोटं एक्झाम्पल म्हणून जर आपल्याला घ्यायचं असेल तर मालदीवनीमध्ये केलेला जो शहाणपणा होता त्या शहाणपणाचं उत्तर म्हणून नरेंद्र मोदी लक्षद्वीपला गेले, एक फोटो काढला आणि तेवढ्या एका फोटोने मालदीवची अर्थव्यवस्था अक्षरशः बर्बाद करून टाकली. त्यांच्या एका वाक्याने मालदीवचे सगळे आर्थिक व्यवहार बंद पाडले आणि मालदीवला रस्त्यावर येण्याची वेळ आली. आणि असं सगळं घडवण्याची ताकद जर कोणात असेल तर ती या भारत देशामधील या एकशे चाळीस कोटी जनतेमध्ये आहे. आणि त्यामुळेच मित्रांनो, जगभरामध्ये मोदींना जो भाव दिला जातोय तो नरेंद्र मोदी व्यक्ती म्हणून नाही तर या एकशे चाळीस कोटी जनतेचे प्रतिनिधी म्हणून दिला जातो. आणि म्हणून नरेंद्र मोदी जगातील प्रभावी नेत्यांमध्ये सहभागी होतात. तर आपण आनंद मानला पाहिजे की त्या एकशे चाळीस कोटींपैकी आपण सुद्धा एक आहोत आणि आपण इतकं मोठं मार्केट या जगाचं आहोत. आता या जगाचं मार्केट बनत असताना आपल्यावरती काही जबाबदाऱ्या देखील येतात. कुठल्या गोष्टी आपण विकत घेतो, कुठल्या देशाच्या कोणत्या गोष्टी विकत घेतो याच्यावरती आता देश म्हणून वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनच्या काही कायद्यांमुळे, नियमांमुळे एक देश म्हणून जरी कंट्रोल आणता येत नसेल तरी एक व्यक्ती म्हणून आपण याच्यावरती कंट्रोल आणू शकतो आणि ती ताकद आहे या आपल्या सगळ्या भारतीयांची. तर मित्रांनो, नरेंद्र मोदींना जगभरात भाव का दिला जातो, जगभरातील ते प्रभावी नेते का ठरतात, सगळीकडे त्यांची वाहवा का केल्या जाते, हे जर तुम्हाला ऐकून जर आवडलं असेल तर नक्कीच हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.